ती घरकुल वाटपाची फाईल पंचायत समितीकडे पाठवली होती, त्याचं काय झालं?
माहित नाही.
त्या ग्राम सुधार योजनेअंतर्गत गटारी बांधायची टेंडर मागवली होती, त्याचं काय झालं?
कल्पना नाही.
ती रोजगार हमीचे कुपन तरी येत का? लोकांना वाटायचे बॉम्ब लायलेत लोक.
जमलं नाही.
काय बनसोडे बाई, तुम्ही लांब लांब सरकताय अशा.
या बाया, मग काय खेटून उभं राहू की काय तुम्हाला?
काय
ओ साहेब, स्त्री कर्मचाऱ्यांशी तुमचं वागणं काय बरोबर नाही. मला वरिष्ठांकडे तक्रार करायला पाहिजे.
तसं नाही ग माय बाई.
या बाया, माय म्हणलं मला.
मग काय म्हणू?
वाघमारे पाहताय ना, माय म्हणलं मला.
आता इंग्रजीत बोलले का marathi ते बघतो ना.
हे बघा, I am sorry.
हा सॉरी म्हणजे मगाशी इंग्रजीतच बोलले, आता माय म्हणजे माझी आईला माझी बाई.
ए
हा काय चावड भाऊसाहेब आहे बघा.
गप आहे.
सरा बाजूला.
नाही, माझं तसं म्हणणं नव्हतं. ए, काही काय सांगायलास रे त्यांना?
<laughs>
काय रे वाघमारे, काय करू लागलास?
टाइमपास कोण सोडवते
हा, अरे ऑफिसात ऑफिसची काम करीत जा ना.
आता आहे का? आता कुणाचं काम केलं नाही सांगा की.
ती प्रोसिडिंगची फाईल घे ना.
आहे की तिथं कपाटात.
अरे मग दे ना.
अहो उठा की जरा जागेवर ना.
हा, अरे नाही ना इथं.
अहो उजव्या अंगाला बघा.
अरे कुठं खापदाडीत घालून ठेवते रे. बरं, आता स्टेपलर देता का साहेब?
अहो तिथंच आहे की ड्रॉवर मध्ये.
कोणच्या ड्रॉवर मध्ये?
अहो बाजूला बघा ड्रॉवर मध्ये. नुसतं त्रास देतो नाही.
अरे नाही ये नाही.
मग टोचा वापरा, टाचणी टोचा.
तू काय काम करतो रे बाबा?
म्हणजे इतकी वर्ष काम केलं ते गेलो कुठं?
पाणी आणता का साहेब?
अहो साहेब पाणी पाणी सारखं कशाला करताय? अहो जास्त पाणी पिऊ नका, तब्येत खराब होईल. आईला जरा कुठे कर्मचारी बसला की यांना सण होत नाही.
नशीबवान आहेस बाबा. मला पण का नाही तुझ्यासारखाच कर्मचारी व्हावं असं वाटतं. बॉम्ब लायला काही कामच नसतं नाही का, जाग्यावर बसून फक्त. <laughs> बरे बाबा बरे. बरं आता एक काम करशील का?
आता अजून काय?
तालुक्याला हे टपाल नेऊन देशील का बाबा?
नाही, मी नाही जाणार, मूड नाही.
का? आणि मग शासनाचा पगार घेतो तेव्हा बरं मुडा असतो तुझा.
ओ साहेब, पगाराचं नाव काढायचं नाही. शिपाई असलो म्हणून काय झालं? तुमचा बा देतो का पगार?
ए वाघ मार्या, बा काढायचं काम नाही सांगून ठेवतो, नाही तर.
द्या द्या धमकी द्या. अहो दुसरं येतं काय तुम्हाला? गुलामासारखी वागणूक देता तुम्ही आम्हाला, हे बरोबर नाहीये. अहो किती वर्ष अन्याय सहन करायचं आम्ही?
मायला हे बरं आहे तुमचं, तुम्हीच बुकलायचं आणि तुम्हीच बॉम्बलायचं.
घेतो मी.
हे यार कुठं चालला आणि तालुक्याला कोण जाणार?
तुम्ही जावा की, पगार नाही घेतोय.
वहिनी रांगोळी बाकी फर्स्ट क्लास आहे.
राम राम भाऊसाहेब.
राम राम.
आता ही खटारा गाडी बदला आणि नवीन घ्या की.
बदलूया की. पांडुरंग हरी. निघतो हा वहिनी.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा मग काय तर. हा ए तू पान बनव, पान बनव. हा तुला कमी लाव जरा, व्यवस्थित बनव एकदम. हा
कोण थुकलं? कोण थुकलं? कोण रे? कोण थुकलं? कोण?
कोण?
हे काय रे डुकरा?
कोण थुकलं? कोण कोण? काय माहिती?
थुकला आणि नाही. तो आणि वर तोंड करून बोलतो. कुठं पाहताय? थांबा. तू कुठं जातो?
पांडुरंग हरी. अरे देवा.
या बाया, मग खेटून उभं राहू की काय तुम्हाला? अहो साहेब, स्त्री कर्मचाऱ्यांशी तुमचं वागणं काय बरोबर नाही. मला वरिष्ठांकडे तक्रार करायला पाहिजे.
हॅलो, कोण बोलताय? नाही नाही, मी कशाला? <laughs> भेट नाही बऱ्याच दिवसात. नाही, बऱ्याच दिवसात फोन नाही तुमचा. हा, ठेवू का? आ? अरे बाप, पुन्हा फोन? आता कोण? नाही नाही, भुईमुगाचे मला नाही माहिती दर. तुमचं तुम्ही पहा ना. आ? नाही नाही, भुईमुगातलं कसं कळणार मला? हा, ठेवला? रागावला? बर, ठेवतो. आ?
अरे बापा,
काय चाललंय बनसोडे बाई? तब्येत बरी आहे ना? का आज स्त्री कर्मचाऱ्यांनी पुरुष कर्मचाऱ्याच्या खांदाला खांदा लावून काम करायचं ठरविलं का काय? आ? आज असं काय घडतंय बनसोडे बाई, कळन का मला? असं रागवत जाऊ नये बनसोडे बाई.
साहेब पाणी.
ए, तुला कोणी सांगितलं रे पाणी आणायला?
आता साहेब आणलं तर घ्या ना.
अरे इतका मस्त सुसंवाद चालला होता बनसोडे बाईंबरोबर बऱ्याच दिवसांनी.
ते बघितलं ना साहेब.
ए, काय चाहटळपणा आहे, मला नको पाणी.
आता साहेब आणले त्याचं काय करू?
घे ओतून. <laughs> ए, चल हो बाहेर, चल चल.